श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येते. तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्साहितच असाल, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येते, व्यक्ती धनवान बनते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी जाणूनही घेणार आहोत ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर श्री लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. मित्रांनो, स्त्रियांनी असे झोपी गेल्याने घरात धनाची बरकत होते. जेव्हा स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपते आणि सकाळच्या वेळी हे एक काम करते तर विश्वास ठेवा की मी जे सांगत नाही तर ते ज्योतिषशास्त्रात सांगतात, ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मित्रांनो, झोप एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तर आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये पुन्हा एकदा काम करण्यासाठी खूप सारी नवीन ऊर्जा येते. तसे तर झोपण्याचा प्रकाराचा आपला एक टाइम फिक्स असतो, परंतु काही वेळेस ही झोप एवढी गाढ येऊ लागते की ती व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की जेवण. जेवणासाठी अन्नाची आवश्यकता असते. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याचे सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. स्त्रिया जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत व धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही आणि ही बाब शास्त्रामध्येही सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही आवश्यक जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे एक काम अवश्य करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलेलं आहे की रात्री उशीरपर्यंत झोपी जाणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माताराणी लक्ष्मी पुष्ट होऊन जाते. मान्यतांच्या अनुसार रात्री उशीरपर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणीतरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशीरपर्यंत कधी जागे राहता कामा नये. असे करत राहिल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपल्याला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात तेथील घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये.
जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा सर्व देवी देवता भयंकर कृतीत होतात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे ही धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जेंनी भरलेल्या गोष्टींविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचारही करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पडू शकतो. झोपतेवेळी नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचारांचे चिंतन करत झोपले पाहिजे. यांनी आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त होते. मित्रांनो, कदाचितच ही बाब फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्राच्या अनुसार योग्यच मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांना त्या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे. कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर पर्वतेचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात जे त्यास बर्बाद करू शकतात. या तर मग आता आपण की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे, चला तर मग हे जाणून घेऊया. चार ते साडेपाच पर्यंत पहाटेच्या वेळेस उठणे हे तुमच्या जीवनाची उन्नती, काम यावी दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांना धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरांमध्ये श्री धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये वास करत राहते. मित्रांनो, महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारला पाहिजे आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये चार ते साडेपाचच्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान आवश्यक ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतरही घरामध्ये सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत.
ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही हे चूक जराही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी व खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छितात तर तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ही चूक तुम्ही करता कामा नये. जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून जातील. घरात खुशीच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही डोके टेकून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला या दिशेला झोपले पाहिजे. फक्त आपल्यापैकी बऱ्याचदा आपण त्या त्यांच्या प्रश्नात एक प्रश्न उद्भवत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. तर तुम्हाला मी यासंबंधी संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम आणि योग्यता मिळते. जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे व पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्यांच्या मागे मुख्य कारण आहे की पतीला पतीने डावे अंग मानले गेलेले आहे, जसे की पतीला पत्नीचा मानला गेलेला आहे. त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहते. ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांना धनासंबंधी समस्यांचे झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत ज्यांच्या अनुसार बोलले गेलेले आहे की जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही या गाठीशी बांधून ठेवा व तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही जाऊ नका. त्याने तुमच्या येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाच्या अभावजी लागू शकणे. जर मग शेवटी अशी ती कोणती कामे आहेत ज्यांना सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये, तर मग जाणून घेऊया. पहिला, असे मानले जाते की सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही व मीठ कोणासही देता कामा नये. तर हो मित्रांनो, त्या वस्तूंना तुम्ही यावेळेस खरेदी करून घरात तर आणू शकता, परंतु चुकूनही कोणासही आपल्या घरातून मात्र काढून यावेळेस देऊ शकत नाही. जर तुम्ही ही चूक केली तर याने तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध लागू शकतो. दुसरा आहे मित्रांनो, लक्षात असू द्या की जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठ करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्याला घराची साफसफाई करा, कारण की घाण कैर कचरा हा लक्ष्मीला नाराज आहे व पसंतही नसतो. तिसरा, असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्टे भांड भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू स्त्री लक्ष्मीला हे नाराज करू शकतो. काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी अशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर मित्रांनो, हे शास्त्राच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडे किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि या स्त्री अन्नपूर्णा मातेचा अपमान केल्याने मानले जाते. आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घरात त्याग करते. चौथा आहे, तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला तर हेही माहीतच असेल की स्त्री लक्ष्मीला अन्नदाता हे बोलले जाते की तिच्या कृपेने आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि धनधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपवावे, कारण की स्त्री लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे पुष्ट होऊ लाग शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे घडण्यास होऊ देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्यास त्वरित रोकावे आणि खास करून आपल्याला लहान मुलांना ही सवय अवश्य लावा. पाचवा आहे, ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केले जाते त्या घरातही लक्ष्मी कधी वास करत नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही ही चूक घरात करू नये. सहावा आहे, बऱ्याच वेळा आपण लोकपूजा करतेवेळी काही चुका करतो ज्यांच्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काळजी घ्यावी की कोणत्या सामग्रीला काही लोक या गोष्टीचे ध्यान ठेवता चुकून पूजेचे काही सामान जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर त्याच देवतेला समर्पित करतात, परंतु असे कधीही करू नये. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कापडावरच ठेवले पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते. सातवा आहे, नेहमी हे लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं ठिकाणीच धनाची देवी श्री महालक्ष्मीचा निवास होतो. ज्या घराच्या घरांमध्ये अस्वच्छता, केर कचरा, घाण राहत असते तेथे लक्ष्मी कधीच निवास करत नाही.
त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाई सोबतच आजूबाजूचीही साफसफाई ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच मनानेही स्वच्छ राहणे आवश्यक आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती कोणत्या प्रकारचा राग, द्वेष व दुश्मनी आपल्यामध्ये कधी ठेवू नका. आणि काही वेळा बरेच लोक बाहेरून येतात, घरात हातपाय न धुता तसेच येतात आणि सरळ काहीही खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडवर आदी ठिकाणी बसून जातात. परंतु असे करण्यास धार्मिक आणि वास्तू या दोघांच्या दृष्टिकोनातून ही सवय खूपच अशुभदायी मानली जाते. त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वतःला सर्वात प्रथम स्वच्छ करा आणि सायंकाळी श्री लक्ष्मीचा पाठ एकदा आवर्जून करा. याने तुमचा व लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती आवश्यक होते. काही लोकांना सवय असते जिथेच अंथरुणावर अथवा बेडरूममध्ये बसूनच जेवण जेवतात. असे कधीही करू नका. अन्नपूर्णा मातेला श्री लक्ष्मीचेच एक रूप मानले जाते आणि असे जेवण केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांवर लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज राहत असते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजारही आणि त्यांच्यावर कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर आसन करूनच जेवलं पाहिजे, परंतु कधी बेड अथवा अंथरुणावर बसून जेवण करू नये. आणि घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते. याने घर साफ राहते आणि सकाळी कचरेवाल्याला कचरा देताना कोणतीही अडचण नाही. परंतु चुकूनही डस्टबिन ग कधी घराच्या समोर अथवा घर दरवाजासमोर ठेवू नका. बऱ्याच वेळा काही लोक आपल्या सवलतीसाठी किंवा घर असे करतात की ज्याने की कचऱ्यावाल्याला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाण्यास बरे पडेल. परंतु असे केल्याने कचरावालाच नव्हे तर श्री लक्ष्मी तुमच्या दरवाजातून परत माघारी परतून जाते. तसेच शेजाऱ्यांच्या सोबत आपले संबंधही बिघडू लागतात. त्यामुळे ही चूक तुम्ही कधीही करू नये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तसेच आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.